नमस्कार. आहार, आरोग्य आणि नेत्रविकार. जर वेळेच्या वेळी जर जेवणाचं वेळ निश्चित असेल, उदाहरणार्थ सकाळी दहा ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते सात, या वेळेचा जो मुहूर्त आहे हे जेवणासाठी अतिउत्तम आहे. जेणेकरून दहा ते अकरा वाजेपर्यंत यामध्ये पित्ताचं अधिक स्राव शरीरामध्ये निर्माण होत असतात. अन्न आमाशयामध्ये मग गेल्याच्या नंतर तिथं पित्त अधिक प्रमाणात येतं आणि नंतर दहा ते दोनच्या दरम्यान व्यवस्थित पाचनक्रिया झाल्याच्या नंतर शरीरामध्ये आहार खाल्ल्याच्या नंतरचा आहारच जो तयार होतो उत्तम दर्जाचा तयार होतो आणि आहारच झाला की रक्त शरीरामध्ये उत्तम दर्जाचं निर्माण होतं आणि रक्त जीव इति स्थिती या सूत्रानुसार शरीरात जर रक्त उत्तम दर्जाचं असेल तर निश्चित व्याधिक्षमत्व, व्याधीबल हे खूप खूप चांगल्या पद्धतीचं असतं. आणि संध्याकाळचा आहार जो आहे ते पाच ते सातच्या दरम्यान असावा, जेणेकरून पाचनतंत्र हे नीट राहील. आणि रात्रीची झोप ही दहा ते चार वाजेपर्यंत अतिमहत्त्वाची आहे. यांनी आरोग्य हे खूप उत्तम दर्जाचं राहतं आणि पुढे नेत्रविकार, हृदयविकार व अन्य कोणते मोठाले आजार हे होत नाही. नमस्कार.